नैवेद्य वगैरे दाखवून झाला बघा, आरती केली की शीरा केलाय, वेफर्स वगैरे. आता नऊ दिवस उपवासाचाच नैवेद्य दाखवायचा असतो, घरातल्या अन्ना म्हणजे जेवणातल्या अन्नाचा नाही. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्राचा दुसरा दिवस, दुसरी माळ, थोडीशी रांगोळी काढली. तितका काय उपयोग होत नाही अंगणात रांगोळी काढून, लगेच पाऊस येतो, सगळं निघून जातं. पण आपली रोजच्या सवयीप्रमाणे थोडीशी रांगोळी काढली. माळवात वगैरे करायची तर आज झेंडूच्या फुलांची माळ घातली. हे बघ, वेणी वगैरे जुनी कालची काढली, दुसरी नवीन वेणी लावली देवीला. आज झेंडूच्या पाना फुलांची माळ घातली. हे बघा, आता नैवेद्याचं वगैरे करायचं आहे, आरती झाली की थोडंसं नैवेद्याला करते आणि मला पण होईल फराळाला. काय करते दाखवते तुम्हाला मी. भगर घेतली बघा, ही अर्धी वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी एक केळं आहे आणि दूध आहे, कोमट केलेलं दूध आहे. चला तर मी फराळाचं करते. आज मी भगरीचा शीरा करणार आहे. जसा आपण शिंगाड्याचा वगैरे शीरा करतो ना उपवासाचा, तसा हा मी भगरीचा शीरा करणार आहे. ही आधी भगर मी मिक्सरमधून काढून घेते. तुम्हाला जर वेळ असला तर आपण थोडीशी भाजून गार करून पण घेतली तरी चालेल. मी तशीच घेते, मिक्सरमध्ये काढून घेते. बारीक करून घेतलं, किंचित जाडसरच घेतले, अगदी बारीक नाही. करायला घेऊ आपण. कढई ठेवली मी गॅसवर. कढईत तूप घालते मग मी, एक चमचाभर तूप घालते. त्यात थोडे काजू बदाम घालते. ते जे भगरीचं पीठ केलं आहे ना ते घालते त्यात. जसं आपण रवा भाजतो तसं भाजून घ्यायचं.
चांगलं भाजून घ्यायचं. आणि जर भगर आपण भाजून घेतली मिक्सरमधून काढायच्या आधी तर मग जास्त नाही भाजावं लागत. हे मी कच्चीच भगर घेतली ना, म्हणून मग चांगली भाजून घेते मी. भाजून घेतलं बघा चांगलं. गूळ घालते त्यात मी. गूळ थोडं वेलचीचं पूड घालते थोडी, दोन तीन केशराच्या काड्या दाखवते तुम्हाला. वेलची घातली बघा, थोडंसं केशर घालते. दूध घालते आता. ह्यात थोडासा मी रंग घालणार आहे, कारण गूळ घातल्यामुळं थोडासा रंग बदलतो ना, म्हणून मग थोडासा पिवळा रंग घालणार आणि हे केळं कुस्करून घालणार आहे त्यात, दाखवते. थोडासा रंग घातला आणि हे केळं कुस्करून घालते त्यात मी. होत आला शिरा. आता हे केळं कुस्करून घालते. हाताने कुस्करून घाला, नाही तर तुम्हाला तसं नसेल आवडत तर मग चिरून घाला. मी हातानेच घालणार आहे. जसं आपण प्रसादाच्या शिऱ्यात एक केळं घालतो ना तसं असं मिक्स करून घेते चांगलं. वाटलं तर अजून थोडंसं तूप घालायचं, थोडं एक चमचा अजून थोडंसं तूप घालते मी. झाला शिरा आपला करून. जसा आपण नेहमीचा रव्याचा शिरा करतो तसाच, पण हा उपवासाचा. शिवाय शिंगाड्याचं पीठ असेल तर शिंगाड्याचा, राजगिऱ्याच्या पिठाचा पण शिरा करतात उपवासाला. आता नऊ दिवस वेगवेगळं काय करायचं फराळाला, मग असं एखाद दिवशी गोडाचा पदार्थ म्हणून आपण असा हा शिरा देवाला नैवेद्य पण होतो आणि आपल्याला खायला पण होतो. बघा आता एक दोन मिनटं मी झाकून ठेवते. झाला शिरा आपला. गॅस बंद केला. कसा वाटला तुम्हाला उपवासाचा शिरा कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.